त्या करतोय. मात्र इथला परिसर पाहिला गेलं तर भाजपला, पंकजा मुंडेंना, फडणवीसांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे इथे
सुरेश धस कशाने निवडून आले मग? सुरेश धसाला पण हेच जनता मतदान धार्मिक मुद्द्यावर या तुम्ही.
भाजपावर प्रेम करणारा
आणि दुसरा एक मुद्दा,
पक्षश्रेष्ठीवरती प्रेम करणारे लोक.
तसं जर पाहिलं तर हे गाव पूर्णतः वंजारी समाजाचं गाव आहे, तरीही या ठिकाणी जवळपास 600 650 मतदान हे धस साहेबाला सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामुळे असं म्हणता येणार नाही की
पाहिलं तर भगवान गडांचं नारळ देखील या ठिकाणी तुमच्याकडे आलं होतं, मात्र हा गहिनीनाथ गडाचं नारळ तुम्ही स्वीकारलं आणि ते नारळ वापस केलं, ही चर्चा मोठ्या प्रमाणात, त्याचं कारण वगैरे काही समजू शकता?
की दोन्ही गडाचे नारळ होते, पण ऐन टायमाला पिंपळनेरचं नियोजन ठरल्यामुळे भाऊचा सप्ताह पारगावमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आणि पारंपरिक भाऊचं गाव असल्यामुळे प्राधान्याने घाटशीळ पारगावकरांनी भाऊच्या सप्ताहासाठी प्राधान्य दिलं.
कोणते दोन्ही तिन्ही गडाचे पण नारळ असून प्रत्येक गावामध्ये एवढाच उत्साह वगैरे असतो?
हो हो हो, उत्साह कंटिन्यू गावामध्ये, म्हणजे सप्ताह म्हणलं की उत्साहाला कमी नाही, उत्साहानेच कार्यक्रम.
उद्या नाही टाळ वाजणार आहे, नाही मृदंग वाजणार आहे, काय भावना आहेत?
नाही, खरोखरच आजच्या या समाप्तीच्या दिवसाच्या नंतर खरंच गाव अशीच एक जशी मुलगी वाटायला होतो आपण, त्याच्यानंतर जशी त्या कुटुंबाची अवस्था होते तशी या पूर्ण गावाची होते. अगदी 8 दिवस अथक परिश्रम घेऊन एवढा मोठा कार्यक्रम या गावाने पार पाडला. पण गावाचं भाग्य असं होतं की 2 नारळ योगायोगाने या गावामध्ये आले होते आणि याच वर्षी दोन्ही सप्ताह होणार होते, पण नियोजनाचा अभाव आणि काही तांत्रिक बाबीमुळे ऐन टायमाला भगवान बाबाचं तो सप्ताह या ठिकाणी होऊ शकला नाही. पण
चित्र जर पाहिलं गेलं तर खरं तर हा संप्रदायाचा कार्यक्रम आहे, मात्र माध्यमांना जे दिसतं आम्ही ते तुमच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, हा आमचा उद्देश आहे. फडणवीस आणि पंकजा मुंडेंचे बॅनर दिसले, मात्र ज्या आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांचे बॅनर दिसले नाहीत.
नाही, तसं ॲक्च्युली पाहिलं तर हे जे परिसर किंवा हा जे गाव आहे हे साहेबावर पूर्वीपासून प्रेम करणारं गाव आहे, त्यामुळे इथं साहेब किंवा मुंडे घराणं सोडून दुसऱ्याचं सहसा या ठिकाणी म्हणजे एवढं कोणाला मान्यता नाहीच आहे या परिसरात जरी म्हटलं तरी चालेल. आणि आता तर रनिंग आमदार सुरेश धसे आहेत, ते या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचंही गावकऱ्याच्या वतीने आम्ही स्वागत करतो.
आणखीन एक दुसरा प्रश्न, फडणवीसांचं स्वागत झालं, पंकजा मुंडेंचं स्वागत झालं, बऱ्याच आमदारांचे स्वागत झाले, टाळ्यांचा गजर जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळाला, मात्र सुरेश धसांचं ज्यावेळेस स्वागत झालं त्यावेळेस टाळ्या कमी वाजल्या असं दिसतं.
नाही, मी तुम्हाला पहिलंच सांगितलं, हा मुंडे साहेबावर, मुंडे घराण्यावर प्रेम करणारा हा समाज आहे. मुंडे साहेबाचं जसं नाव जरी ऐकलं तरी लोकांमध्ये एक वेगळाच उत्साह संचारतो. त्याच्या अनुषंगाने साहजिक आहे त्या गोष्टी घडणं.
मी नंतर या परिसरामध्ये वामन भाऊचा ज्या ठिकाणी सप्ताह होईल न येईल असं आम्हाला वाटत नाही, नंतर येतील किंवा नाही येतील. मात्र पंकजा मुंडे थोडं पॉलिटिकलकडे जातो. पंकजा मुंडेंनी आम्हाला इथल्या लोकांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की तुम्ही सुरेश धसांना मतदान करू नका, इतर दुसऱ्या नेत्यांना मतदान करा. ही चर्चा जी आहे तर त्यांनी भर कार्यक्रमामध्ये सुरेश धसांनी केली. त्यावर तुम्ही कसं पाहता एक भाविक नात्यानं?
नाही नाही, तो समज चुकीचा आहे, तो टोटली समज चुकीचा आहे.
नाही नाही, हे चुकीचं आहे. ताईंनी असल्या कोणत्याही प्रकारे संदेश दिला नाही किंवा बोलल्या नाही
ताईंनी असं कोणत्याही प्रकारचा संदेश कुठल्याही समाजाला दिला नाही. समाजाला जे ठरवलं होतं मनात ते समाजाने केलेलं आहे.
आणि सुरेश धसाला मतदान केलं.
यामध्ये मुंडे घराण्याचा किंवा ताईचा काही रोल नाही.
हे सुरेश धसांनी पण ते म्हणले त्यावर
त्यांनी केला आरोप, बरोबर आहे, पण समाजामध्ये ताईचा कुठल्याही प्रकारचा तसा शब्दही नव्हता किंवा कोणाला हे पक्षाला सोडून मतदान करू नका, कारण त्यांच्यासाठी ऑलरेडी ताईंनी 3 सभा घेतल्या होत्या मतदारसंघामध्ये
पक्ष आणि पक्ष बस.
वामन भाऊ महाराजांचा हा सप्ताह होतोय, उगाच चर्चा म्हणून आपण त्या करतोय. मात्र इथला परिसर पाहिला गेलं तर भाजपला, पंकजा मुंडेंना, फडणवीसांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये. म्हणजे
मानणारा वर्ग आहे नाही सुरेश धस कशाने निवडून आले मग?
इथे
सुरेश धसाला पण हेच जनता मतदान करणार धार्मिक मुद्द्यावर या तुम्ही.
भाजपावर प्रेम करणार
आणि दुसरा एक मुद्दा, गाव
पक्षश्रेष्ठीवर प्रेम करणारे लोक.
तसं जर पाहिलं तर हे गाव पूर्णतः वंजारी समाजाचं गाव आहे, तरीही या ठिकाणी जवळपास 600-650 मतदान हे धस साहेबाला सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामुळे असं म्हणता येणार नाही की धसला मतदान.
खरं तर पाहिलं तर ते केले, कारण की प्रत्येक इथला आमदार जे आहे ते या कार्यक्रमामध्ये उपस्थित होता. मात्र नंतर येऊ किंवा नाही येऊ, मात्र या दिलखुलास चर्चा ज्या आहेत ते या भाविकांसोबत या वामनभाऊ महाराजांच्या सप्त्यादरम्यान आपण केल्यात. आणखीन काय अपडेट्स या ठिकाणावर मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद.
कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड, घाटशीळ, पारगाव.